नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्र, आपण काही दिवस अगोदरच एक नजर अंदाज पैसेवारी पाहिली होती काही भागामधली. आता परत यावेळेस सुधारित पैसेवारी जाहीर झालेली आहे. रोज शनिवार 1 नोव्हेंबरलाच सुधारित पैसेवारी जाहीर झालेली आहे. त्यामधली आपल्याकडे बुलढाणा जिल्ह्याची महत्त्वाची माहिती ही अपडेट आलेली आहे मित्रांनो. तर ते आपणा सर्वांपर्यंत पोहोचत आहे मित्रांनो. तर मित्र, बघूया बुलढाणा जिल्ह्यातील खरीप हंगामाची सुधारित पैसेवारी कशी जाहीर झालेली आहे, कोणते गावं 50 पैशाच्या आत बसलेले आहेत, कोणते तालुके आणि त्या तालुक्यामधली किती गावांची संख्या आहे. संपूर्ण गावाची नावं काय आपण या व्हिडिओमध्ये घेणार नाहीये. तुम्ही ते कृषी विभागाशी संपर्क साधून तुमचे गावं आहेत किंवा नाहीत ते पाहू शकता किंवा दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती लिस्ट तुम्हाला देऊन टाकेल मित्रांनो. तर मित्रांनो, 2025-26च्या खरीप हंगामाकरिता बुलढाणा जिल्ह्यामधले जवळपास 1420 गावांची सुधारित पैसेवारी जाहीर करण्यात आलेली मित्रांनो. सरासरी 49 पैसे इतकी आहे मित्रांनो. 49 पैसे म्हणजे 50 पैशाच्या आतली आणि 50 पैशाच्या बाहेरची या जवळपास दोन्ही बघणार आहोत. तर 50 पैशाच्या बाहेर 298 गावं आहेत जवळपास जे 50 पैशापेक्षा जास्त आहेत आणि 1122 गावं बुलढाणा जिल्ह्यामधली अशी आहेत जे 50 पैसेपेक्षा जास्त कमी पैसेवारीमध्ये सुधारित पैसेवारीनुसार ते बसलेले आहेत मित्रांनो. त्या तालुक्यांची आणि त्या तालुक्यामधल्या गावांची संख्या बघणार आहे आपण या व्हिडिओमध्ये फक्त मित्रांनो. तर मित्रांनो, बघूया बुलढाणा जिल्ह्यामधील बुलढाणा तालुक्यामध्ये जवळपास 98 गावं अशी आहेत की ज्यांची पैसेवारी 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे. नंतर चिखली तालुका, चिखली तालुक्यामध्ये जवळपास 144 गावं अशी आहेत ज्यांची सुधारित पैसेवारी ही 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे मित्रांनो. सोबतच देऊळगाव राजा, देऊळगाव राजा तालुका यामध्ये 64 गावं आहेत मित्रांनो ज्यांची पैसेवारी 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे. आणि पुढचा तालुका आहे मेहकर तालुका. मेहकर तालुक्यामध्ये जवळपास 161 गावं अशी आहेत ज्या गावांची पैसेवारी 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे मित्रांनो. सोबतच लोणार, लोणार तालुक्यामधले 91 गाव आहेत ज्या 91 गावांची पैसेवारी ही 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे. सोबतच सिंदखेड राजा, सिंदखेड राजामध्ये सुद्धा जवळपास 114 गावं आहेत अशी ज्यांची पैसेवारी ही 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे मित्रांनो. सोबतच मलकापूर, मलकापूर तालुक्यामधले जवळपास 73 गावं आहेत ज्यामध्ये 50 पैशापेक्षा कमी पैसेवारी आलेली आहे. सोबतच नांदुरा, नांदुरा तालुक्यामध्ये सुद्धा जवळपास 112 गावं आहेत ज्यांची पैसेवारी ही 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे. नंतर आहे खामगाव तालुका. खामगाव तालुक्यामध्ये जवळपास 146 अशी गावं आहेत ज्यांची पैसेवारी ही 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे. आणि पुढचा जिल्हा आहे जळगाव जामोद. जळगाव जामोद जिल्ह्यामध्ये जवळपास 119 गावं अशी आहेत मित्रांनो ज्यांची पैसेवारी ही 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे. आता राहिले 298 गावं या जिल्ह्यातील काही तालुक्यामधील जवळपास 3 तालुके म्हणजे ज्या त्या 3 तालुक्यातील 298 गावांची पैसेवारी ही 50 पैशापेक्षा जास्त आलेली आहे मित्रांनो. तर बघूया कोणते आहेत तालुके आणि त्यामधल्या गावांची संख्या.
त्यामध्ये आहे मोताळा तालुका. मोताळा तालुक्यामध्ये जवळपास 120 गावं अशी आहेत ज्यांची पैसेवारी ही 50 पैशापेक्षा जास्त आलेली आहे. नंतर शेगाव, शेगावमध्ये सुद्धा शेगाव तालुक्यातली 73 गावं अशी आहेत ज्यांची पैसेवारी 50 पैशापेक्षा जास्त आलेली आहे. आणि पुढचा तालुका म्हणजे संग्रामपूर, ज्या संग्रामपूर तालुक्यामध्ये जवळपास सुधारित पैसेवारीनुसार 105 गावं अशी दाखवलेली आहेत जी 50 पैशापेक्षा जास्त आहेत मित्रांनो, सुधारित पैसेवारीनुसार. याच्या व्यतिरिक्त काही संपर्क, काही माहिती, विचारपूस, काही प्रश्न करावायचे असल्यास कमेंट बॉक्समध्ये सुद्धा करू शकता, आपल्या प्रतिक्रिया सुद्धा नोंदवू शकता आणि कृषी विभागाशी, कृषी सहाय्यकाशी, कृषी अधिकाऱ्यांशी सुद्धा या संदर्भात आवश्यक वाटल्यास काही माहिती तुम्ही विचारपूस करू शकता मित्रांनो. तर मित्र, ही होती सुधारित पैसेवारी संदर्भातली खूप एक महत्त्वाची अपडेट, आपल्यासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे ही या अशा अतिवृष्टीच्या परिस्थितीमध्ये मित्रांनो. तर मित्र, अशीच माहिती वेळोवेळी सर्वात अगोदर विश्वासार्ह माहिती आपणापर्यंत पोहोचण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, बेल आयकॉनचे बटन दाबून व्हिडिओला लाईक करा आणि इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत, शेतकरी मित्रांपर्यंत अशीच महत्त्वाची माहिती वेळोवेळी पोहोचावी. हा व्हिडिओसुद्धा आणि या व्हिडिओमधली माहितीसुद्धा त्यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचावी याकरिता हा व्हिडिओसुद्धा सर्वांपर्यंत शेअर करा मित्रांनो. धन्यवाद मित्र.